नमस्कार सर्वांना, मी श्रद्धा, Shrahul Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही दसऱ्यासाठी राशीनला गेलो होतो, हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आणि पंधरा ते वीस दिवस तिथे आम्ही राहिलोय. त्यानंतर साहेबांची आणि राघवची दोघांची तब्येत बिघडली असल्यामुळे आम्हाला परत पुण्याला यावं लागलं. आणि त्यासोबतच आदितीचा बर्थडेही होता. सो म्हणलं ही सगळी कामं एकत्रच होतील, त्यामुळे आम्ही दसरा दोन चार दिवसावरती पुढे असताना परत पुण्याला आले. आणि आता परत म्हणजे कामे झाली आहेत बाकीची सगळी आणि परत राशीनला जायचं आहे आता आज. हे सगळं आवरून, सगळं बॅग वगैरे आवरून ठेवलेलं आहे. म्हणजे इकडे येताना जास्त सामान नव्हतं आणलं, जे काही थोडंसं परत दोन चार दिवसासाठी लागणार आहे ते साहित्य सगळं तिकडेच ठेवलंय. आणि जे बाकीचं मग जे नको होतं किंवा वापरून झाले ते मग सामान इकडे बॅगमध्ये येताना आणलं होतं. परत रेडी होऊन बसलोय मी, राघवची आत्तू येते, आम्ही त्यांच्यासोबत चाललोय परत राशीनला. दसऱ्यानंतर थोडंसं निवांतच असेल, मग नंतर घाई नाहीये जास्त गावी जाण्याची. नंतर कदाचित संक्रांतीला किंवा मग संक्रांतीला जरी नाही गेलं तरी मग गुढीपाडव्याला वगैरे तेव्हाच मग जाणं होईल. दिवस राघव लहान होतं त्यामुळे मी थोडंसं टाळत होते बाहेर जाणं वगैरे, पण आता तोही छान कुठे गेला तिथे तोही एन्जॉय करतोय छान. आणि जेवढं मी त्याला बाहेर फिरवेल तेवढा छान ॲक्टिव्ह होतोय, खेळतोय, जास्त माणसांना ओळखतोय. त्यामुळे मी सध्या त्याला बाहेर जरा माणसांमध्ये घेऊन जायला सुरुवात केली आहे. आणि हा पूर्ण सोफा, याच्यावरचे पूर्ण कुशन काढून टाकलेले आहेत, का तर ते बरेच दिवस आम्ही तिकडे राहिल्यामुळे पूर्ण सोफ्यावरती बुरशी आल्यासारखं झालं होतं. त्यामुळे मग ते कदाचित वातावरणामुळे झालं की काय कशामुळे झालं माहिती नाही, मग ते पूर्ण काढावं लागलं. आणि आता स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेलं आहे आता, पण म्हटलं परतच दोन दिवसात लगेचच घाईघाईत जाणं झालं आमचं, म्हणजे आता जाणं होतंय राशीनला. सो साहेबांना म्हणाले की आपण आल्यानंतरच हे प व्यवस्थित सगळं ऑर्गनाईज करूयात परत, आणि नको घाईघाईत परत लावायला, कारण त्याला बराच वेळ जातो हे आवरणामध्ये. म्हणून मग ते थोडंसं आता ठेवलंय निवांतच, आल्यानंतर मग आवरू परत. बाकीचं संपूर्ण घर तर घरामध्ये ना थोडं दोन चार दिवस जरी नसेल ना तरी घरामध्ये पूर्ण पॅक घर असलं तरी सुद्धा खूप घाण होतं. आणि त्याच्यामुळे आम्ही तर बरेच दिवस होतो म्हणून घर इतकं खराब झालं होतं, त्यामध्ये म्हणजे स्वच्छ केल्याशिवाय बसायची इच्छाच होत नव्हती अजिबात. सो त्यामुळे पूर्ण साहेबांच्या मदतीने पूर्ण घर क्लीन केलं आणि त्यानंतरच मग आता जरा फ्रेश वाटतंय, छान वाटतंय घरामध्ये. आज फायनली नऊ दिवसांचा उपवास सोडला. खरं तर राशीनला पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे करून परड्या भरून मग छान प्रकारे नैवेद्य देवाला दिल्यानंतरच उपवास सोडतात. पण आता आम्ही इथे असल्यामुळे मी पोळीचा वगैरे काही घाट न घालता साहेबांना आवडेल तोच राईस वगैरे केला आणि प्रसादासाठी गोड केलं थोडंसं खीर वगैरे आणि ते देवाला नैवेद्य दाखवून आम्ही दोघांनी आज उपवास सोडला. आणि आमच्यासोबत आम्ही घेऊन चाललोय ऋषी मामाला सोबत, त्यामुळे मस्ती मजा तर होणारच आहे. कारण राघव राघवला त्याची चांगली सवय झाली आता. बरं म्हणजे सुरुवातीला थोडंसं होतं त्याच्याकडे जायला, म्हणजे त्याला नव्हतं आवडत, पण आता छान सवय झाली आहे. मामा काही खाऊ आणत असतो, छान छान गिफ्ट आणत असतो, त्यामुळे मामाची छान ओळख झाली आम्हाला. इतक्या जवळ असून सुद्धा राघव सुरुवातीला ऋषीकडे थोडंसं जायला नकोच म्हणत म्हणायचा, पण आता थोडीशी त्याला सवय झाली आहे. आणि छान मग मामा भाच्याचं मस्त पटतंय आणि आम्ही आता तुला सोबत घेऊन चाललोय, त्यामुळे थोडंसं आमचंही काम सोपं होणार आहे, कारण <laughs> ऋषी आहे आणखी लक्ष द्यायला राघवकडे. आवडते का नाही या माणसाचं? एक कुठे गेलं तरी काम काम, तो लॅपटॉप घेणार बसणार, काय जरा सुखाची सुखाची जिंदगी जगा जरा.
पोटाचा प्रश्न आहे.
आता सगळं आवरलंय, कारण नेहमी माझं माझं असं होतं ना की म्हणजे येऊन खाली गाडी थांबलेली असते किंवा लेट झालेला असतो आणि मी तेव्हा आवरत बसलेले असते निवांत, माझं असं नेहमी होतं. त्यामुळे आज कारण छान असं सगळं आवरून ठेवलंय आणि आम्ही तेजूताईंची राघवच्या आत्तूची वाटच पाहत बसलोय, त्यामुळे म्हटलं छोटासा व्हिडिओ शूट करावा आपण. या बॅगमध्ये आहे हे एक, ही बॅग खरं तर आईंसाठी आहे, कारण ते आईंसाठी सरप्राईज आहे. त्यामध्ये आहेत साड्या. त्या मला एकदा एक तर बोलता बोलता सहजच असं म्हणालं होतं की त्यांना डेली यूजसाठी साड्या पाहिजेत. मग मी ऋषीसोबत असंच बाहेरच फिरायला गेले होते आणि तिथे मला मूळच्यांच्या तिथे गेल्यानंतर मला असं लक्षात आलं की आईंचं साड्याचं असं बोललेलं, म्हणून मग तिथे जाऊन त्यांच्यासाठी दोन छान असे डेली यूजवाल्या साड्या घेतलेल्या. त्या त्यांना आवडत आहेत की नाही ते त्यांना त्यांच्या तिथे गेल्यावर समजते की त्यांना आवडली आहे की साडी नाही आवडली आहे. म्हणजे मला तरी माझ्या परीने मी छान अशा दोन सिलेक्ट करून घेऊन आली आहे. बघूयात आता त्यांना आवडतात का नाही ते. तर आईंसाठी मी ज्या ह्या साड्या आणल्या होत्या डेली यूजवाल्या, त्या त्यांना खूप आवडल्या. आणि इथे राघवची मध्ये मध्ये चाललेली लुडबुड तुम्ही पाहू शकताय की आजी मला ही साडी पाहू दे असं. बाबांचं म्हणणं असं होतं की तिला खूप साड्या आहेत, तिला साड्या घेण्याची काही गरज नाही आहे वगैरे वगैरे, पण बायकांचं साडी प्रेम हे काही संपत नाही आहे, तुम्हाला आम्हाला माहितीच आहे. तर त्यांना ह्या साड्या दोन खूप सुंदर होत्या आणि छान होत्या असं म्हणाल्या त्या, आणि त्यांना खूप आवडल्या. काय करतो रे राघव?
काय नाही.
काय नाही करत आहे? पापांना त्रास देतोय का?
आता वाजलेत पावणे अकरा. आम्हाला यायला खूप लेट झाला. येता येता बरंचसं ट्रॅफिक होतं, त्याच्यामुळे बराच लेट झाला आणि खूप म्हणजे खूप कंटाळा आलाय. आता लगेचच झोपा वाटतंय. आता मग अशी आल्यानंतर छान असं पुरणपोळीचं जेवण केलं. मी म्हणाल्याप्रमाणे मी काही तिकडे स्वयंपाक केला नव्हता, फक्त राईसच बनवला होता. त्याच्यामुळे इथे आल्यानंतर छान पुरणपोळीचं जेवण केलं आणि आता आता चालू आहे आराम. राघव आणि राघवच्या पप्पांचे झाले मस्ती. ते आमचं डेली रिच्युअल आहे, त्याच्याशिवाय आमची रात्र पूर्ण होत नाही. सकाळी आता लवकर आवरण्यासाठी उठावं लागणार आहे. उद्या तर खरा महत्त्वाचा दिवस आहे दसरा. तर ब्लॉग कसा वाटला हे सांगायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.